रत्नागिरी नागपूर राष्ट्रीय महामार्गावर पहाटे होणाऱ्या अपघातात वाढ झाली आहे. आज पहाटे मॉर्निंग वॉकला गेलेल्या महिलेला भरधाव वेगानं जाणाऱ्या चारचाकी वाहनानं जोरदार धडक दिल्यानं महिला जागीच ठार झाली आहे. राजश्री सुनील कुडला बगोळ वय वर्ष बत्तीस राहणार मिरज मालगाव रोड लक्ष्मीनगर असं अपघातात ठार झालेल्या महिलेचं नाव आहे. रत्नागिरी नागपूर राष्ट्रीय महामार्गावर यशवंतनगर जिल्हा परिषद शाळेच्या समोर हा भीषण अपघात झालेला आहे. सकाळी राजश्री या मॉर्निंग वॉकला जात असताना पंढरपूरकडून कोल्हापूरकडे जाणाऱ्या दिशेने महिंद्रा जितू या चारचाकी वाहनाने मागून जोरदार धडक दिली. राजश्री यांना धडक दिल्यानंतर वाहनाने फरफटत त्यांना दूर नेल्याने त्या जागीच ठार झाल्या. यावेळी घटनास्थळी मिरज ग्रामीण पोलिसांनी धाव घेतली होती. महादेव रुग्णवाहिका यांच्या मदतीने पोलिसांनी मृतदेह बाजूला घेतला. मृतदेह मिरज शासकीय रुग्णालय येथे शवविच्छेदनासाठी नेण्यात आला असून मिरज ग्रामीण पोलिसात अपघाताची नोंद झाली आहे. रत्नागिरी नागपूर राष्ट्रीय महामार्गावर पहाटेच्या सुमारास अपघात होण्याच्या प्रमाणात वाढ झाली आहे. राष्ट्रीय महामार्गावर दूर प्रवास करताना वाहनचालक झोपल्याने निष्पाप लोकांचा बळी जात आहे. Bureau report, S B N Marathi, Miraj.